तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहेत कपडे धुवायला, काम टाकून. नाही, असं नाही, काम पण आहे आपला, जव्हारला जायचं आहे. तर सकाळी सकाळी रवी येईल मला भेटायला, माझा जुना मित्र, परम मित्र, आपला खास मित्र. झाला का नाही काम? तर त्याचा पण मित्रांनो काम आहे ना, आपल्या घराला काम चालू आहे ना. इकडे बघा कसा जाम दमून गेलोय बाबा. घराचं काम इतका बेकार आहे ना, पैसा सपासप निघून जातो, नाही सांगला ते बरं आहे. चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट जाऊ, जव्हारला जायचं आहे मला आज. हां, तर मित्रांनो बघा कसा आम्ही चाललोय आता, बंद करताय. तर दोस्ता हो, अशा प्रकारे आम्ही आता चाललोय. गाड्या पण आहेत. बघू शकता, अशी आणि असा रस्ता पुढचा. चला आता पुढचा काय आहे ना इकडं. गाड्या येतात ना, असा वाकाना रोड आहे, बरोबर का नाही? जरा सांभाळून तर जायलाच पाहिजे. चला आता आपण पुढे भेटू. हा, तर मित्र, आपल्याला फायनली आपण यांना तर सोडला. आता कपडा धुवायला पहा, अरुणा तीच केले तिकडं. तर हे आता हे तर नाही तू माझं पण कपडा खूप खराब झालं, पण आता काय करू यार, कपडाच नव्हता ना घालले घराचे कामामुळं. चप्पल ठेव तसेच तिथंच. हे बघा, असं कपडा माझंही माखलंय, पण आता काय करू, पर्याय नाही शेवटी ना. चला आता आपण निघूया. आपली आता मोठी गाडी पण आज सर्व्हिसिंगला दिली होती, ती आज भेटत आहे. तर मोठी गाडी घेऊ आणि मग तिकडं डायरेक्ट कुठं जाऊ, जव्हार. आपल्याला सामान आणायचं आहे ना. त्याच्यात हवा बिवा. ही आपलीच गाडी आहे, गेल्या वर्षी घेतला पहिला, स्पेशल धंद्यासाठी घेतलेला. चला आता गाईज, तर गाईज आपण जव्हारला वगैरे सगळं जाऊन आलो आणि आता आपण आज अरुणाला मच्छी खायची आहे ना. अरुणा पण सोबतच होती माझ्या. बघा ते बघा, मच्छी तोडा घेतले तिकडे, दिसतंय का? बघा काही मच्छी तोडा घेतले, दिसली का? ही बघा, बेकार ना. आणि इथं आपला फोन इथं असा आपला बेकार ना, आपली नजरच बेकार राहते. अरे थांबता जरा, गपचूप बस ना, आम्हाला कॉपीराईट लावशील. आपली म्हणजे बेकार नजरच राहते. पहा, इथं बसले तरी तिकडं पहा तुम्ही चार डोळ्याने, बरोबर का नाही? इकडून समोरून गाड्या येतात तसे. आपली गाडी सर्व्हिसिंगला दिली ना, तर ती आजच भेटली, त्याच्यामुळे जरा 2-3 दिवस गाडी नव्हती. आता जायचं तिथं कपडे काढायचं.
गाडी टाकायचा, भुर्रकन जायचा. तर तिथं जाऊ, आता तिथं भेटू. हा चला गाईज, हे बघा, फायनली आपण आपली गाडी तिथे लावली आणि कपडे वगैरे काढायला लागले आहेत अरुणा आणि पियू. बघू शकता अशा प्रकारे आज आम्ही आलेलो होतो ते कपडे सुकत टाकलेले ते घेण्यासाठी. आणि आता आपण जाणार आहे तिथून डायरेक्ट घरी. घरी आज किती काम झालं आहे किती नाही माहीत नाही. खिशात एक रुपया नाही, एवढंसं आहे, 150 रुपये फक्त आहेत. 150 रुपया दे का ते 150 रुपये आहेत. आता मिस्टर एंडला येले पैसे नाही. बेकार हाल झाले गाईज घरामुळं, काय सांगू. पण आपल्याला घर बनवायचंच आहे, काही पण करा पण घर तर बनवणच, ते पण हायफाय बनवणार. तर आता चला भेटू आता डायरेक्ट घरी ना हो. तर गाईज, आज माझं जेवण जर पाहसाल ना तुम्ही येडावून असाल. आज नॉनव्हेजचा कहरच काढलाय. आज सगळं एकटा खाणार आहे. दाखवू किती. हा पहा, हे मच्छी आहे, हा चिकन आहे आणि हे अंडे आहेत. आज जाम डखारा सुटलाय. शर्यत लावू का? या शर्यत लावू आपण आता. आपण पण व्हिडिओ बनवू शर्यतीचं. गाईज, हे आहेत चपात्या. किस किस के साथ खाऊ गाइज, किस किस के साथ खाऊ? मच्छी खाऊ या मेरे को ज़्यादा मच्छी पसंद नहीं. हे बघा, हा जेवण आहे. तुम्ही पण माझ्यासारखे डखारे आहेत का सगळेजण? <laughs> असं काय नाही, भात नाही खात, चपाती खातो म्हणून त्याला भाजी शिजत आहे, रस्सा बिसा आहे. <laughs> चला.